हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजू स्वागत करते तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ 2-3 दिवसाचा शूट करून ठेवलेला होता, पण काही कारणामुळे एडिटिंगला जमलंच नाही आणि तब्येत पण ठीक नव्हती, त्यामुळे आवाज पण ठीक येत नाही, तर थोडं समजून घ्या. तर शॉपिंगसाठीच गेलो होतो मॉलमध्ये, कारण आता थंडी संपत आली जवळजवळ, गरमीचं आता चालू झाली, तर मग गरमीचे कपडे वगैरे खरेदी करायचे होते, लाडूचे, माझे आणि ह्यांच्यासाठी पण काही शॉपिंग करायची होती. आता घरी जायचे लवकरच सुट्टीला, तर मग घरासाठी काही शॉपिंग केली, ज्या वस्तू आवडल्या त्या घेत गेले. तर शॉपिंग तुम्हाला पुढे दाखवतेच मी.
तर आज दुपारी ना गेलो होतो आम्ही शॉपिंगसाठी, कारण बरेच दिवस झाले आता शॉपिंग तर काही झालीच नाही, पण म्हटलं चला आज टाईम काढून गेलो होतो शॉपिंगसाठी. आज म्हणजे आता इथे ना थंडी संपली आहे आणि गरमी चालू झाली, तर आता मग गरमीचे कपडे तर लागतातच, कारण लाडूचे पण ड्रेस बरेचसे छोटे झाले आणि तिला ज्या डेली यूजसाठी जे कपडे पाहिजे होते ना ते पण खराब झाले, काही फाटले काही खराब झाले, तर तिच्यासाठीच काही कपडे वगैरे आणले आणि काही होम डेकोरसाठी आता घरी सुट्टीला जायचं आहे, तर त्यासाठी काही घरासाठी शॉपिंग केली आहे. तर चला तुम्हाला आज तीच दाखवते शॉपिंग मी काय काय केली वगैरे. तर तिच्यासाठी असले टी शर्ट घेतले लाडूसाठी, जे विशाल मार्टमध्ये ना <clears throat> quality पण छान असते कपड्यांची आणि प्राईसच्या अकॉर्डिंग ठीक आहे. डेली यूजसाठी हा <clears throat> 99 रुपयाचा शर्ट आहे. आता कुणी पाहून नाही, कपडा पाहून तर म्हणणार पण नाही 99 रुपयाचा आहे, पण खूप छान क्वालिटी आहे आणि छान आहे, आवडला तो. तसं बाहेर पाहायला गेलं तर मग काही पण किंमत सांगतात मनानेच, तसं ह्याच्यावर लेबल वगैरे असतं, फिक्स रेट असतात ते. <clears throat> हा एक आहे. <clears throat> असे 2 टी शर्ट घेतले तिला डेली यूजसाठी. आणि ह्या अशा पजामे छोट्या छोट्या. आणि मला ही सगळ्यात जास्त आवडलेली फ्रॉक. ही फ्रॉक म्हणजे अशी जीन्सची फ्रॉक तिला आता बरेच दिवस झाले का म्हणजे घेतलीच नव्हती, पहिली होती लहान होती तेव्हा, पण ती छोटी झाली आता ती नाही तिला. मग ही मला खूप आवडली तर ही घेतली. तर छान आहे ही पण, कपडा पण छान आहे, दिसायला पण छान आहे, अट्रॅक्टिव्ह आहे. हा फ्रंटला कुठे बेल्ट आहे कमरला, इथं खाली छोटीशी अशी एम्ब्रॉयडरी थ्रेडनी डिझाईन आहे. मला थोडासा लाईटच कलर पाहिजे होता, अजून तो कलर होते पण खूप डार्क होते ते, असे भडक कलर, तर मला नाही आवडले, तर मग मी एकच घेतली. कॉटनचे आहेत सगळे कपडे असे एकदम, म्हणजे असे टोचणार नाही काय नाही. आणि हे फक्त पॅन्ट घेतली आहे, कारण ह्याचा पूर्ण सेटच नव्हता, फक्त पॅन्ट होती, तर पॅन्टच घेतली. आणि मग कुर्ता पाहत होते तर कुर्ता भेटला नाही मला याच्यावर मॅच असा, म्हणजे म्हणावा असा काही भेटलाच नाही, तर मी नाही घेतला तो. मग बाहेर आता गेले तर कुठं दुसरीकडे तर पाहायला म्हणजे आवडलं तिथं तर घेईन. तर घेतली पॅन्ट, गोल्डन कलर आहे, ह्याच्यावर कोणताही मॅच होऊन जाईल, पण म्हणावा असा मला तिथं भेटलाच नाही, त्यामुळे मग मी नाही आणलं काही. आणि हे एक बेडशीट आणलं, सिंगल बेडसाठी आहे. कारण हे मागचं जे बेडशीट आहे ना ते बरेच दिवस झाले आता याला, ते कलर पण त्याचा फेंट झाला आहे आणि मग त्यासाठी चालले ह्या बेडसाठी. ऑफ व्हाईट कलर आहे आणि थोडीशी फ्लोरल प्रिंट आहे अशी, छान आहे हे पण, स्वस्तात मस्त आहे. हे पहा, अजून थोडेसे कुशन कवर आणले 4-5, घरी जायचं आहे त्यासाठी, घरच्या सोफ्यासाठी घेतले, ते आवडले म्हणून घेतले. आणि छान रेट पण, म्हणजे एवढे काही महाग पण नाही लागले. ही डिझाईन अशी त्याच्यावर, हे पहा, थोडासा ऑफ व्हाईट कलर आहे, पाठीमागून झिप आहे, आपण म्हणजे काढू पण घालू पण शकतो, काढू पण शकतो, धुवायच्या वेळेस काही प्रॉब्लेम नाही येणार. तर असे 5 घेतले सेम. आणि ना हे कर्टन्स घेतले 2. तर हे पहा, ह्याच्यावरती पण सगळे असे फ्लॉवर प्रिंटच आहे आणि छान आहे कलर, मला आवडला, लाईट कलर आहे आणि प्रिंट पण हलकी, थोडेसे ब्लू डार्क आहे, बाकी थोडासा हलकासा कलर आहे. म्हणजे हॉलसाठी घेतले, 7 फूट आहेत हे, लांब आहेत खिडकीसाठी. हे पहा, कपडा क्वालिटी पण छान आहे, प्राईसच्या अकॉर्डिंग मस्त आहे. हा एक आहे आणि सेम त्यातलंच हा एक, कारण खिडकी लांब रुंद आहे त्यासाठी मग 2 लागतील, तर मग 2 पडदे घेतले. आणि ह्या फुटमॅट घेतल्या, स्वस्तात मिळाल्या आणि सेम आहे 2, म्हणजे कॉम्बोच आहे पूर्ण. हे असा हा एक कलर आहे आणि बॅक साईडला हा एक कलर, अशा 2 आहेत. ह्याच्यावर तर 300 रुपये किंमत आहे, 2 आहेत 300 मध्ये, छान कलर एकदम सॉफ्ट आहे. जे रग वगैरे असतात ना आपले, आपण जे कार्पेट वगैरे म्हणतो, सेम तसल्या प्रकारचे सॉफ्ट पण आहे आणि खाली घसरणार पण नाही फरशीवर टाकल्याच्या नंतर, असं एकदम फरशीला चिटकून बसन असं आहे. नाहीतर काही काही फुटमॅट आहे ना अशा फरशीवरती जास्त स्लिप होतात, पण ही त्यातली नाही आहे. ही थोडीशी अशी पूर्ण खाली फरशीला चिटकून बसणारी आहे आणि वरती एकदम अशी सॉफ्ट आहे. तर ही पण सेम तशीच आहे. हा एक कलर आणला, ही सेम पाठीमागून पण तशीच आहे आणि फ्रंटला पण सेम अशी सॉफ्ट आहे. तर कलर डिफरंट आहे थोडासा. आणि बास्केट आहे. ही 2 दिवस झाले ते अगोदरच आणली होती, पण मी दाखवली नव्हती, तर म्हटलं चला आज सगळी शॉपिंग सोबतच दाखवावी. एकदम मस्त आहे. म्हणजे ही जी तार आहे ना, ही तारेमध्ये गुंफलेली आहे आणि मग अशी डिझाईन बनवलेली, पूर्ण तार आहे. खाली पण बेसला पण तार आहे आणि इथं हँडल पण तारेचंच आहे. जवळून पहा, हे पहा, मला तर खूप आवडली होती. ह्याची प्राईस काहीतरी 200 का 250च्या आसपास काहीतरी आहे, पण छान आहे. दुसरी एक होती अशी, म्हणजे त्या बांबूमध्ये होती, बट ती थोडीशी अशी लूज, म्हणजे त्याच्यात फ्रूट जर ठेवले तर ती वाकायची, त्यामुळे मग ती नाही घेतली आम्ही. ही घेतली तारेची, कारण रफ अँड टफ कशी वापरा काहीच होत नाही. ही अशी दाबली तरी काहीच होत नाही, हाय तर स्टेबल अशीच राहते. म्हणजे बांबूची होती ना तर ती फक्त फुलं वगैरे ठेवण्यासाठी ठीक आहे, तर मंदिरामध्ये आपण घेऊन जातो तसले पूजेसाठी तर, पण ही फ्रूट बास्केट ठीक आहे. क्वालिटीच्या म्हणजे पैशाच्या अकॉर्डिंग ठीक आहे, क्वालिटी खूप मस्त आहे. अशी वाकवली तरी पण ती हाय त्या स्टेबल, म्हणजे जशी आहे तशीच पुन्हा जागेवर राहते, अशी वाकत नाही काही नाही, मस्त आहे. आणि हे डेली यूजसाठी स्लीपर्स घेतल्या, कारण अशा हलक्या फुलक्या छान आहे. असं खाली कुठे जायचं असलं वॉकिंगला वगैरे तर. फक्त 99 रुपयाचे हे 2 स्लीपर, म्हणजे एक जोड स्लीपरचा. तर पहा कसली मस्त आहे. तसं आजकाल 100 रुपयामध्ये काही भेटत पण नाही, पण मॉलमध्ये भेटलं आहे 100 रुपयाची. तर रफ अँड टफ आहे ही पण. या आधी पण मी वापरून पाहिलेली आहे, बरेच दिवस टिकते ही चप्पल. म्हणजे हिल्स वगैरे काही नाही मागून असे येत आहे. यांना आवडले आणि ते घेतले, ते म्हटले की छान वाटतात. तर हे पण मस्त आहे, स्वस्तात मस्त भेटले, पण छान क्वालिटी, लवकर तुटणार पण नाही, कारण हा मॉलमधला माल आहे ना, म्हणजे इतका इझी खराब नाही निघत. कारण जसं आपण बाहेर घेतो दुकानातून तर तो एक वेळेस तो तुटतो, पण हे तर तुटत पण नाही. कंटाळा येतो वापरून वापरून तरी तुटत नाही. हा कलर त्यांना आवडला.
होता. नंतर <clears throat> त्यांच्यासाठी एक घेतली त्यांनी. ही पण अशी डेली यूजसाठीच घेतली त्यांनी. तर ही अशी, ही पण फ्लॅटच आहे, स्लीपर अशी. असं खाली वॉकिंगला वगैरे जातात तर त्यासाठी लागते त्यांना. त्यांनी ही घेतली. हे कसलं एक स्विच आहे ते घेतलं, जे इथं पण दोन प्लग लावू शकतो आपण आणि आपण इथं वरती पण दोन पिनं लावू शकतो. असं एक स्विच आहे पाठीमागून. तर चला ताईंनो, मी आज तुमच्याशी आहे ना एक रेसिपी शेअर करते, जी की गुढीपाडव्यासाठी आपण जी गाठी बनवतो ना, तर ती आज मी तुम्हाला घरच्या घरी कशी बनते ती बनवून दाखवते. कारण मी आज फर्स्ट टाइम ट्राय करते, याच्या आधी मी नाही कधी ट्राय केलेली. आणि चांगली झाली तरी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि बिघडली तरी तुमच्याशी मी शेअर करणार आहे, कारण माझं पण फर्स्ट ट्राय आहे. कारण जर झाली चांगली तर तुम्ही ट्राय करून पहा, तर मी तर स्वतः ट्राय करून पाहते, कारण मी फर्स्ट टाइम ट्राय करते. आणि इथं कसं जम्मूमध्ये भेटत नाही आहे हे, <clears throat> म्हणजे आपल्या इकडे सहसा मिळून जातात म्हणजे शॉपमध्ये, दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये, पण इथं नाही भेटत जम्मूमध्ये. तर आता जवळच लवकर गुढीपाडवा येतोय, तर म्हटलं ट्राय करून पाहावं, जमलं तर जमलं.
तर घाटी बनवण्यासाठी मी एक वाटी साखर घेतली होती आणि ती साखर पाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी घेतलं होतं. म्हणजे एकदम पाण्या जास्त पण नाही घ्यायचं, फक्त साखर पाण्यामध्ये बुडाली पाहिजे इतकं पाणी घ्यायचं आणि त्याचा पाक बनवायचा. तर पाक असा बनला पाहिजे की ते गोळी पॅक बनला पाहिजे. असं एक तर आपण जसं गुलाबजामला याला बनवतो ना, एक तारीख पाक, दोन तारीख पाक, तसं नाही बनवायचा. पूर्ण असा पूर्ण पाक शिजवून द्यायचा, त्याची गोळी बनली पाहिजे असा पाक बनवायचा. आणि तो आपण काय कसं चेक करायचं मी नंतर पुढे तर दाखवणारच आहे तुम्हाला करून, पण वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाक टाकायचा आणि तो हातावर घ्यायचा, त्याची गोळी जर झाली तर समजायचं परफेक्ट पाक बनला आहे आपला.
त्यानंतर आप्पे पात्र घ्यायचं.
आणि
आप्पे पात्र्यामध्ये जे ते खाचा असतात ना, तर त्यामध्ये थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं की आपली चिकटणार नाही, खाली आल्हाद निघाली पाहिजे घाटी वगैरे. तर त्याला मी अगोदर साईडचा जो राऊंड होता ना त्या सगळ्यांना मी त्या खाचांमध्ये साजूक तूप लावून घेतलं होतं. आणि त्यामध्ये एक आपला कॉटनचा धागा असतो ना, तर तो घेतला होता, तो पाण्यात भिजवून तर असा निथळून मग त्याच्यामध्ये टाकला होता मी. तो भिजवून घ्यायचा धागा थोडासा पाण्यामध्ये आणि मग साईडनी त्या जेवढ्या सर्कलमध्ये जेवढ्या खाचा होत्या तेवढ्यामध्ये थोडा थोडा टाकला. पूर्ण ते खाली बुडाला म्हणजे तो धागा त्याच्यात बुडाला पाहिजे, असं वरतीवर आल्हाद नाही राहिला पाहिजे, नाहीतर मग ते घाटी त्याला चिटकणार नाही, धागा निघून येईल. तर पूर्ण असं साजूक तूप लावून घेतलं, त्यामध्ये दोरा टाकला होता. आणि मग जेव्हा आपला पाक तयार होईल ना तेव्हा तो पाक त्यामध्ये टाकायचा आणि 10 ते 15 मिनिटात लगेच आपली घाटी तयार होती.
15 मिनटं पण नाही लागत, फक्त 10 मिनटातच. मी तर 10 मिनटाच्या आतच पाहिलं होतं, तर माझी लगेच रेडी झाली होती. अजिबात कुठे तुटली नाही, कुठं क्रॅक गेला नाही, काहीच नाही झालं तिला, एकदम मस्त झालं. त्यानंतर थोडा पाक शिजत आल्याच्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा आहे ना दूध टाकलं होतं, की जेणेकरून आपली घाटी एकदम पांढरी शुभ्र दिसायला पाहिजे. आणि जी साखरेमध्ये जी मळी असते ना काळपट कलरची, तर ती वर वर तरंगून येते. त्यासाठी मी 1 चमचा आपलं जे नॉर्मल दूध असतं ते टाकलं होतं. आणि मग ती वरती आलेली जी काळी अशा काळ्या कलरची काळ्या रंगाची मळी होती ती काढून घेतली मी आणि एकदम घाटी आपली पांढरी शुभ्र निघाली मग. तर त्यासाठी 1 चमचा दूध टाकायचं, जास्त नाही टाकायचं. मग 1 वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे थोडं पाणी घ्यायचं, त्यामध्ये 1 चम्मच आपला पाक घालून पाहायचा आणि पाक आहे ना हाताने अशी त्याची गोळी बनवायची. पाण्यामध्ये जर गोळी बनली त्याची तर समजायचं आपला पाक परफेक्ट झाला आहे. तर गॅस लगेच बंद करायचा, कारण तो जास्त मग शिजला जातो, तो करपट लागू शकतो, त्यामुळे लगेच बंद करायचा. आणि मी अशा हातावर गोळी करून दाखवली तुम्हाला, सेम अशीच गोळी बनली पाहिजे तरच आपली घाटी व्यवस्थित होईल. जर आपण पाक जर आपण कच्चा ठेवला तर तो मग घाटी वगैरे व्यवस्थित निघणार नाही. आणि जरी कोणाची बिघडलीच तरी म्हणजे जास्त टेन्शन घ्यायचं नाही. हाच आप्पे पात्र जे आपण हे ठेवलं होतं ना, म्हणजे त्याच्या ज्यात बनवलं होतं तेच पुन्हा गॅसवर ठेवायचं, थोडंसं पाक शिजू द्यायचा आणि थोडं पुन्हा साईडला ठेवायचं थंड होण्यासाठी, तर आपोआप व्यवस्थित निघतात त्या घाट्या. ही रेसिपी काही वायाला जात नाही आणि व्यवस्थित होतं. जरी नाही जमली कुणाची तर त्यांनी काय करायचं, आहे असंच आप्पेपात्र गॅसवर ठेवायचं, अजून थोडासा पाक शिजून द्यायचा, मग होईल परफेक्ट. तर मी असा पाक त्यामध्ये ओतून घेतला आणि व्यवस्थित सगळे खाचे भरून घेतले. तर हे फुल भरून घेतले होते मी. तर 10 मिनटाच्या आतमध्ये मी पुन्हा चेक केलं तर व्यवस्थित घाटी कडक झाली होती आपली, सगळं सुकलं होतं व्यवस्थित. पाक जो आहे तो व्यवस्थित सुकून मग निघालं पण होतं. पण मी थोडंसं त्याला फोर्कनी किंवा चाकूच्या साहाय्याने त्याला आहे ना थोडंसं साईडनी कडा आहे ना त्याच्या लूज करून घ्यायच्या, तर मग व्यवस्थित निघतं. तर मी फोर्कच्या साहाय्याने त्याला साईडला करून घेतलं असं थोडं. तर हे आपल्या अशा घाट्या व्यवस्थित निघालेल्या आहेत. किती व्यवस्थित झालं आहे, फर्स्ट टाईम ट्राय केलं आहे आणि किती छान निघालं आहे, कुठेही काही झालं नाही त्याला. व्यवस्थित आपण जसं मार्केटमध्ये घेतो सेम तसे मार्केट स्टाईल झालेले आहेत. असं कोणी म्हणणार पण नाही बघितल्यावरती की ह्या घाट्या घरच्या घरी बनवल्यात म्हणून, पण खूप छान झाल्या. फर्स्ट टाईम ट्राय केलं आहे, म्हणजे मनाला खूप छान म्हणजे आनंद झाला की स्वतः काहीतरी बनवलं आहे आणि ते एकदम परफेक्ट झालं आहे. तर हे पहा किती छान एकदम अख्खी माळच निघाली त्याची. तर मी अशा आणखीन एक बनवणार आहे, पण ती कलरची बनवणार आहे, एक गुड्डीसाठी आणि एक लाडूसाठी, 2 माळा बनवणार आहे. तर तुम्हाला आजची पाडवा स्पेशल घाटी बनवलेली कशी वाटली आणि आजची शॉपिंग ही कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, thank you.